दिवाळीच्या निमित्तानं बच्चे कंपनीकडून दगडमातीचे लहान मोठे किल्ले बनवले जातात. गेल्या काही वर्षात तर कोल्हापुरातील काही तरुण मुलंसुद्धा एकापेक्षा एक सुबक किल्ले साकारत आहेत. कोल्हापुरातील साठमारी फ्रेंड्स सर्कलनं यंदा किल्ले प्रतापगडाची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. विशेष म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून त्या काळी दहशतवाद कसा संपवला याचा प्रसंग या किल्ल्यावर दाखवलाय. प्रतापगडची ही प्रतिकृती आणि ऐतिहासिक देखावा पाहण्यासाठी चांगलीच गर्दी होतीये. गेल्या तेरा वर्षापासून साठमारी फ्रेंड्स सर्कलकडून दिवाळीच्या निमित्तानं किल्ल्यांच्या प्रतिकृती उभारल्या जातात. त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. मंडळाचे तरुण कार्यकर्ते बालचमूंना हाताशी घेऊन एकापेक्षा एक सुबक आणि भव्य किल्ले बनवतात. यावर्षी साठमारी फ्रेंड सर्कलनं प्रतापगडाची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. त्यासाठी ऐंशी पोती माती आणि दोन ट्रॉली खर मातीचा वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे प्रतापगड किल्ला उभारून त्यावर अफजल खान वधाचा देखावा साकारण्यात आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांना ही कल्पना सुचली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी दहशतवादाचा कसा बिमोड केला हेच या देखाव्यातून दाखवलं आहे. दरम्यान प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती उभारण्यासाठी मंडळाच्या पंधरा कार्यकर्त्यांना दीड महिन्याचा कालावधी लागला. त्यामध्ये सिद्धिविनायक हावळ, ओंकार प्रभावळे, सुयश पायमल, अक्षय जरग, सुधांशू पायमल यांचा समावेश आहे. प्रतापगड किल्ल्यावरील विविध वास्तू, मंदिरं, तलाव यासह अनेक बारकावे बघण्यासारखे आहेत. हा किल्ला बघण्यासाठी अनेक जण आवर्जून साठमारी परिसरात येत आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी सुद्धा हा किल्ला पाहिला आणि या तरुणांचं तोंड भरून कौतुक केलं. खऱ्या अर्थानं साठमारी मंडळाकडून शिवशाही जतन करण्याचं काम होतंय अशी भावना त्यांनी व्यक्त केली.